खास विदर्भ पद्धतीने बाजरीच्या खारोड्या कशा बनवायच्या ते बघूया. त्यासाठी आपल्याला एक भांडं बाजरी लागणार आहे. ती बाजरी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढायची आहे, म्हणजे यावरचा कचरा सर्व निघून जाईल आणि तासभर पाण्यात भिजत टाकायची आहे आणि नंतर चाळणीमध्ये पाणी निथरण्यासाठी ठेवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी घालून आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. रवाळसर अशी वाटलेली आहे. सर्व बाजरी अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. नंतर यामध्ये पाणी टाकून आपल्याला ही रात्रभर भिजत टाकायची आहे. सर्व मिक्स करून यावरती झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर मस्त छान अशी बाजरी भिजलेली आहे. यावरचं पाणी बाजूला काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसण, जिरा आणि कोथिंबीर बारीक करून घेऊया. त्याची पेस्ट बनवली आहे अशा प्रकारे. आणि आणि पातेल्यामध्ये तीन भांडे पाणी घेतलेलं आहे, तीळ टाकलेले आहे आणि आपण बनवलेली पेस्ट टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून आपलं हे बाजरीचं मिश्रण टाकलेलं आहे. एका हाताने ढवळून एका हाताने आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. छान प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं छान हे मिश्रण शिजवायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. ताटामध्ये थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं घट्टसर झालेलं आहे. ताटाला तेल लावलेलं आहे. हाताला पाणी लावून अशा प्रकारचे आपल्याला खारोड्या करून घ्यायच्या आहे. सर्व खारोड्या दोन ते तीन दिवस.